साहित्य संमेलनात झालेल्या राजकीय चिखलफेकीला शरद पवारही जबाबदार. पवारांवर चिखलफेक होते तेव्हा आम्ही उभे राहतो, मग आता ते गप्प का? नीलम गोऱ्हेंच्या वक्तव्याप्रकरणी संजय राऊतांचा हल्लाबोल. शरद पवार सिल्वर ओकवर साडेपाच वाजता पत्रकार परिषद घेणार. साहित्य संमेलनात झालेल्या राजकीय आरोपांवर पवार काय बोलणार याकडे लक्ष. नीलम गोऱ्हे पैसे घेतल्याशिवाय कुणालाही न्याय देत नाहीत. विधानसभेवेळीही माझ्याकडून पैसे घेतले, नाशिकचे ठाकरे गटाचे नेते विनायक पांडे यांचा आरोप. साहित्य महामंडळ खंडणी घेऊन संमेलन भरवतं. नीलम गोऱ्हेंनी संमेलनाच्या सदस्यांना पन्नास लाख आणि आयोजकांना मर्सिडीज दिली, संजय राऊतांचा खळबळजनक आरोप. छत्रपती संभाजीनगरमधील विद्रोही साहित्य संमेलनात धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत ठराव. संतोष देशमुख प्रकरणासह सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणाचा उल्लेख. मंत्री धनंजय मुंडेंविरोधातील करुणा मुंडेंच्या तक्रारीवर पंधरा मार्चला परळी न्यायालयात सुनावणी. निवडणूक शपथपत्रात अपत्यांबाबत खोटी माहिती सादर केल्याची करुणा मुंडेंची तक्रार. धनंजय देशमुख मस्साजोग ग्रामस्थांसह बीड जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या भेटीला. संतोष देशमुख हत्या प्रकरणी मागण्यांचा पाठपुरावा करण्यासाठी अन्नत्याग आंदोलनावर ठाम. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या अपिलावर आज महत्त्वपूर्ण सुनावणी. म्हाडा सदनिका लाटल्याच्या आरोपात दोन वर्षांची शिक्षा दिल्याप्रकरणी आव्हान. न्यायालयाच्या निर्णयाकडे लक्ष. देशातील चातुर्वर्ण्य व्यवस्थेच्या मुळाशी ब्राह्मण, माझ्या पूर्वजांनी केलेल्या चुकांची माफी मागतो, श्रीपाल सबनीस यांचं वक्तव्य. नथुराम गोडसेवरही घणाघाती टीका. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ ॲक्शन मोडवर. टिळक भवनात दोन दिवस बैठकांचा सिलसिला. आज जिल्हाध्यक्षांसोबत तर उद्या पदाधिकाऱ्यांसोबत संघटनात्मक बाबींचा आढावा घेणार.